नमस्कार मित्रांनो, संमिश्र पशुपालन चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. आजचा विषय आहे शेळ्यातील पोटफुगी. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये पाहता ती शेळी वेल्याच्या नंतर त्या व्यक्तीने गहू, बाजरी तिला खाऊ घातली, त्यामुळे शेळी फुगली आणि पाय खोडत होती. तिला आपण सलाईनमध्ये सोडा बायकार्ब थर्टी एम एल आणि वरतून इव्हिल रॅबिवेट इंजेक्शन देऊन पुढे तिच्या पोटाला रुमेनमध्ये सोळा नंबरची निडल मारून पोटात साचलेला एअर चांगल्या प्रकारे पूर्ण निघता येईल तेवढा काढून घेतला आणि ओरली आपण तिला ॲक्टोकॉल लिक्विड हंड्रेड एम एल पन्नास एम एल पाजले. नंतर शेळी व्यवस्थित उभं राहिली व चारा खाल्ला. मित्रांनो, हा आजार होऊ नये म्हणून, फूड पॉयझनिंग होऊ नये म्हणून आपण गहू, बाजरी वेल्यानंतर शेळ्यांना देतात ते देऊ नये. याने आपल्या जनावरांचा मृत्यू देखील होऊ शकतो. होता होईल तेवढ्या प्रमाणात आपण वेल्याच्या नंतर ऊर्जावर्धक पेंड, गूळ, वाळलेला चारा, हिरवा चारा हाच द्यावा. गहू, बाजरी आपले कडधान्य देऊ नये. गाय असेल, म्हैस असेल, कुठलेही जनावर असेल ते आपण देऊ नये. तसेच चपात्या, शिळे अन्न, ब्रेड, बिस्किट हे जनावरांचं खाद्यच नाही मित्रांनो. ते दिल्याने पोटाचा पी एच बिघडून जनावर मृत्युमुखी पडण्याचे चान्सेस असतात. कारण फूड पॉयझन हे लवकर लक्षात न आल्यामुळे जनावरांचा मृत्यू होऊ शकतो. धन्यवाद.